तर मी इथे सिम्पली एक बाउल dosa बॅटर घेतले होते आणि त्यामध्ये एक टेबलस्पून सॉल्ट ॲड केले होते. सॉल्ट ॲड करून झाल्यानंतर मी इथे चॉप टोमॅटोजही ॲड केले होते. चॉप टोमॅटोज ॲड करून झाल्यानंतर मी इथे ॲड केले होते चॉप्ड अनियन. Then मी इथे ॲड केली होती चॉप कोरिएंडर. कोरिएंडर, टोमॅटोज आणि अनियन सर्व गोष्टी ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या.
इथे मी बॅटर व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर मी dosa बनवण्यासाठी घेणार आहे आयर्नचा dosa तवा. तुम्ही कोणताही dosa तवा यूज करू शकतात, लाईक नॉनस्टिकचा dosa तवा किंवा कास्ट आयर्नचा dosa तवा. बट मेक शुअर dosa बनवण्याआधी तुम्ही तवा व्यवस्थित सीझनिंग करून घ्या, जेणेकरून dosa तव्याला चिकटणार नाही.
आता आपल्या डोश्याची खालची बाजूही एकदम परफेक्ट तयार आहे, त्यामुळे मी इथे dosa टर्न करून घेतला आहे, जेणेकरून डोश्याची दुसरी बाजूही व्यवस्थित तयार होईल. Then आता तयार आहे आपला एकदम हेल्दी आणि पौष्टिक dosa. हा dosa तुम्ही ग्रीन चटणीसोबतही सर्व करू शकतात. आणि अशाच हेल्दी रेसिपीजसाठी माझ्या हेल्दी बाईट सिरीजला नक्की व्हिजिट करा. Thank you for watching this video. See in the next videos.